नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत शरीरासाठी गुणकारी असं मटण paya सूप. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
मटण paya सूप बनवण्यासाठी साहित्य बघूयात. इथे बोकडाचे पाय घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि तमालपत्र घेतलेलं आहे. आले लसूण पेस्ट लागणार आहे इथे. इथे मटन मसाला घेतलेला आहे. paya सूप करण्यासाठी इथे चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यात तेल घातलं, यात खडे मसाले टाकूयात. बारीक चिरलेला कांदा घातला, आलं लसूण पेस्ट घातली आहे, हळद घातली आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं त्यात, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. बोकडाचे पाय टाकून घेऊया त्यात. तेलात छान फ्राय करून घ्यायचं आहे सगळं. मटन मसाला घातलेला आहे थोडा, एक दोन चमचे. पाय शिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे त्यात. तीन तांबे एवढे पाणी घातलेलं आहे. चुलीवरचं मटन paya सूप तयार आहे. ते एका सर्विंग बॉल मध्ये सर्व करूयात.
mutton paya soup ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या छानशाच रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.